लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिकचे सुप्रसिद्ध सराव मयूर अलंकार सराव प्रगतीशील नाशिक मध्ये स्वतःचे घर असावे असे स्वप्न प्रत्येकाचे असते आणि त्या स्वप्नांची पूर्तता करण्याची संधी क्रेडाई नाशिक यांच्या वतीने चौदा ते अठरा ऑगस्ट या आयोजित नम नाशिक प्रॉपर्टी महाकुंभ गृह प्रदर्शनात मिळणार आहे असे प्रतिपादन नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर यांनी केले ठक्कर डोंगो इथे होणाऱ्या या प्रॉपर्टी एक्सपोचा भूमिपूजन समारंभ आज उत्साहात संपन्न झाला या प्रसंगी ते बोलत होते उदय शेट राइले उदय शेट स्वस्ति नौ मिलना समुद्रवसने देवी पर्वतस्थ मंडले normal. Geliyorum. Geldi. O ya. Öyle kanviner. Avunayım. Avunayım. प्रॉपर्टी एक्स्पो हा चौदा ते अठरा ऑगस्ट ढक्कल डोम इथे आयोजित केलं करण्यात येत आहे त्याच्यामध्ये चौदा तारखेपासून ते अठरा तारखेपर्यंत संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत हा चौदा तारखेला सकाळी दहा ते अठरा तारखेला रात्री नऊ वाजेपर्यंत एक्सपो राहणार आहे एंट्री फ्री इथे तीस रुपयाची राहणार आहे पण जर तुम्ही ऑनलाईन फ्री रजिस्टर करून आले तर फ्री रजिस्ट्रेशन राहणार आहे पंधरा लाखापासून ते पाच कोटीपर्यंतचे प्रॉडक्ट इथे उपलब्ध राहणार आहे फ्लॅट शॉप ऑफिस बंगलोज ॲग्रिकल्चरल लँड इंडस्ट्रीयल प्लॉट सगळ्याच प्रकारचे प्रॉडक्ट इथे तुम्हाला बघायला मिळणार आहेत सेकंड होम्स पण इथे तुम्हाला बघायला मिळणार आहेत तर माझी तुमच्या सगळ्यांच्या मार्फत नाशिककरांना हे आव्हान आहे की तुम्ही चौदा ते अठरा ऑगस्ट इथे नक्कीच यावं तुमच्या स्वप्नातलं घर तुमच्या स्वप्नातली इन्व्हेस्टमेंट हे करण्यासाठी तुम्ही इथे नक्कीच भेट द्यावी तुम्हाला सगळेच पर्याय एका छताखाली एका वेळेस तुम्हाला बघायला मिळतील आणि वेगवेगळे डेव्हलपर्स किंवा वेगवेगळे जे ब्रँड्स आहेत ते त्यांच्या त्यांच्या स्तरावरती वेगवेगळे ऑफर्स पण तुम्हाला या दरम्यान देत असतील तर त्याचा नक्कीच लाभ सगळ्यांनी घ्यावा त्याचसोबत आमच्याकडे सोळा सतरा आणि अठरा तारखेला दुपारी तीन ते पाच या दरम्यान वेगवेगळ्या सस्टेनेबल डेव्हलपमेंट कशी होऊ शकते या विषयावरती आमचे वेगवेगळे लेक्चर्स आहेत ते जर तुम्ही दुपारच्या वेळेस आले तर तुम्हाला इथे त्याच्यावर पण चांगलं नॉलेज घेणं होईल तर ते अठरा ऑगस्टच्या दरम्यान चक्करडोमला पण हा एक्सपो करत आहोत नाशिकचं जे हवामान आहे तिथली हवामानाची जी अनुकूलता आहे ती बघून राज्यभरातून प्रत्येक व्यक्तीला प्रत्येकाला वाटतं की आपल्या नाशिकमध्ये आपलं एक घर असावं हा हा सर्व बॅकग्राऊंडवर हा नाशिकचा क्रीडाईने जो एक्सपोर अरेंज केला आहे त्याच्यामध्ये आपण मिनिमम पंधरा लाखापासून पाच कोटीपर्यंत प्रोडक्ट ठेवतो त्या त्या सर्व रेंजमध्ये प्रोडक्ट ॲवेलेबल असल्यामुळे असं कुठलाही व्यक्ती नाही की तो त्यातनं सुटू शकतो दुसरी गोष्ट याचं एक वैशिष्ट्य असं आहे की बरेचसे बिल्डर्स नवीन प्रोजेक्ट लाँच करतात जे आज आप आजपर्यंत आपल्याला कुठे बघायला मिळाले नाही असे प्रॉडक्ट आपल्याला या एक्स्पोमध्ये बघायला मिळतात आणि इनिशियली आल्यामुळे आपल्याला त्याचा ॲडव्हानेज पण मिळेल की काही लोकांच्या इनिशियल ऑफर्स असल्यामुळे आपल्याला ते चार ते पाच दिवसात त्या ऑफर कॅच करतात त्यामुळे ह्या एक्सपोला व्हिजिट केली तर मला असं वाटतं की बऱ्यापैकी राहील की आपल्याला जे घर आहे ते मिळूच शकेल असं मला वाटतं किंवा काही कमर्शियल इन्व्हेस्टमेंट जरी करायचं असेल तरी सगळे नाव भविष्यातील नाशिकसाठीच्या अनेक विकासात्मक योजनांमुळे सर्वांगाने आधीच महत्वपूर्ण असलेल्या नाशिकचे महत्व अजून वाढणार आहे आणि विविध क्षेत्रातील उपलब्ध संधी तसेच राहणीमानाचा दर्जा यासोबतच उत्तम हवामान मुबलक पाणी यामुळे नाशिकमध्ये आज केलेली रिअल इस्टेटमधील गुंतवणूक भविष्यात फायदेशीर सौदा ठरणार असल्याचेही त्यांनी नमूद केले या प्रसंगी प्रदर्शनाचे संयोजक ऋषिकेश कोते म्हणाले की या प्रदर्शनामध्ये ऐंशीहून अधिक विकासकांचे पाचशेहून अधिक पर्याय उपलब्ध आहेत शहरामध्ये विविध भागातील फ्लॅट्स प्लॉट दुकाने ऑफिसेस यांचाही यामध्ये समावेश आहे यासोबत आघाडीच्या गृह कर्ज देणाऱ्या संस्था देखील या प्रदर्शनात सहभागी होत आहेत हे प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी क्रेडाई नाशिक मेट्रोचे सचिव तुषार संकलेचा आय पी पी कुणाल पाटील उपाध्यक्ष उदय घुगे अनिल आहेर अंजन भालोदिया कोषाध्यक्ष श्रेष सुमारा सहसचिव सचिन बागड हंसराज देशमुख एक्सपो कमिटीचे प्रमुख मनोज किवसरा मॅनेजिंग कमिटी सदस्य श्यामकुमार साबळे अनंत ठाकरे विजय चव्हाणके सागर शहा निशित अटल सुशील बागड निरंजन शहा कोशाली हिरे दीपाली बिरारी सहयोगी सदस्य सतीश मोरे सुशांत गांगोडे अभिषेक महाजन सोनोने लाडाने हर्षल हनुमंते भूषण कोठावदे शिवम पटेल हिरण भडजा मयुरेश चौधरी ऋषभ तोरडवाल व अजिंक्य नहार हे विशेष सहकार्यात करीत आहेत जितेंद्र इंगळे मी नाशिककर न्यूज नाशिक